अहो असू द्या, हो असू द्या साहेब, आम्ही धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
सर, गाव गाव सर, एवढा मोठा रस्ता होत नाही.
धरणं करताना मंदिरे जातात की नाही?
पर्याय पर्याय रस्ते सर आहेत दादा, सर आहेत म्हणजे पर्याय रस्ते भरपूर आहे, पण गावठाणा पण तेवढा मी पदर आणले
ठीक आहे, तुम्हाला जे सांगायचं ते सांगा, मी ऐकून घेतो. मला काय करायचं ते. मी काय सगळं आपलं वाटोळ झालं, आपली हिंजवडीची सगळे IT park चाललं बाहेर, तुमच्या माझ्या पुण्यातनं महाराष्ट्रातनं बाहेर, काही तुम्हाला पडलेलं नाहीये. बेंगलोरला हैदराबादला कशाला मी सकाळी 6ला येऊन इथं बघतोय, ह्याच्यामुळेच बघतोय. मला कळत नाही, माझी लोक नाही, परंतु ते केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आम्ही कुठं तुम्हाला 12 कॅमेरा बंद करायला ते याला बघितलं ना, बसेस किती पाण्यात गेल्या होत्या. पैसा तुम्ही कमवणार आणि बदनामी आमच्या राज्याची होणार.
पण तरी सुद्धा सर काय करू आम्ही?
बाहेर गेला होता. आपलं असं ठरलंय की कुणी मध्ये आलं की 353 दाखल, कुणी असलं, अजित पवार जरी मध्ये आला तर 353 दाखल, बाकीचं कुणाचं ठेवायचं
पूर्ण बंदोबस्त.
नाही, पण 353 पण लावायचं, कारण त्याशिवाय हे काम होणार नाही. नाही तर प्रत्येक जण काहीतरी माझं हे करा माझं ते करा असं सुरू होईल. ते आपल्याला होऊन द्यायचं नाही. एकदा संपूर्ण कामच करून टाकायचं.
खाली घे.